तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन हा नवा रेल्वे मार्ग प्रस्तावित आहे. यामुळे बारा गावातील जमिनी बाधित होणार आहेत. या बारा गावातील नागरिकांचा या प्रकल्पाला मोठा विरोध आहे. नव्याने प्रस्तावित असलेला हा रेल्वे मार्ग याच भागातून करण्याच्या शासनाच्या हालचाली वेगाने सुरू असल्याची चर्चा या भागातील नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे स्थानिकांनी कडवा विरोध करण्याची भूमिका घेतली आहे. या प्रस्तावित रेल्वे मार्गामुळे मावळ तालुक्यातील सांगार्डी, बोडकेवाडी, झेंडेमळा, काळोखेमळा, तळवडे, खेड तालुक्यातील निघोजे, कुरुळी व अन्य गावे आणि पुढे लोणीकंद मार्गे उरुळी कांचन ही गावे बाधित होणार आहेत. स्थानिक शेतकरी घरी जाणार असल्याने कोणत्याही स्थितीत रेल्वे मार्ग होऊ द्यायचा नाही अशा पवित्र्यात आहेत. या प्रकल्पाचा मार्ग बदलावा अशी स्थानिकांनी जोरदार मागणी आहे. स्थानिकांमध्ये प्रचंड रोष असून स्थानिक नागरिक नेमकं काय सांगतायत थोडक्यात पाहूयात.
आम्हाला आमच्याच गावात जर पाय ठेवायला जागाच नसेल तर काय? आणि जर ही रेल्वे आली ना तर आमच्या गावाचं गाव पणही जाते. रेल अं, हीच विनंती आहे सरकारकडे की हा प्रकल्प था- रद्द व्हावा, आणि नाहीतर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही.
मी कैलास गावडे, मुक्काम पोस्ट धानोरे येथील शेतकरी आहे. रिंग रोडमध्ये पण गेली, भावांची गेली. आता हा माझा आंब्याचा बाग या ठिकाणी आळंदीचं रेल्वे स्टेशन दाखवलेलं, त्यामुळे अख्खा गट बाधित होतो.
नमस्कार, मी गौतम दत्तात्रय कांबळे, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख. माझ्या भाऊजाईचा आग्रह आयामुळं आम्ही ही वास्तू उभी केली आणि या वास्तूमधूनच जर रेल्वे जाणार असेल तर आम्ही पूर्ण नष्ट होणार आहे. माझी सरकारला विनंती आहे की कृपा करून हा रेल्वे प्रकल्प थांबवा, अन्यथा आम्ही आमच्या जीवाचं काही बरं वाईट केल्याशिवाय राहणार नाही.
हा पूर्ण हा भाग आहे हा रेल्वे प्रकल्पामध्ये बाधित होत आहे आणि त्याचप्रमाणे आमची ही घरं देखील यामध्ये, या इमारती देखील या प्रकल्पामध्ये बाधित होऊन आम्ही भूमिहीन होत आहोत.
आमचा पूर्ण कुंभारवाडा ह्या याच्यात बाधित होतोय. पूर्ण भूमिहीन व्हायची वेळ आलेली आहे. एक इंचही जागा कुठं राहत नाही. तर सरकारला विनंती.
आमच्या पुणे नाशिक हायवेमध्ये आमची सगळे गट बाधित झालेले आहेत. त्याच्यामुळं आमचं हे घर आहे, इथं आमचं एक पन्नास शंभर लोकांचं कुटुंब आहे आणि आम्ही आता चौपदरीकरणामध्ये आमचे घर जातं म्हणून आम्ही म्हणून पाठीमागं म्हणलं घर शिफ्ट करावा, तर पाठीमागच्या साईडनी तिकडून रेल्वे रेल्वे यायला लागली. त्याच्यामुळं आम्हाला त तरळे तळेगाव उरुळी कांचन रेल्वेचा प्रोजेक्ट इकडून मंजूर झालेला आहे. घरावर येतोय आमच्या, तर आम्ही सगळे बाधित होतोय. आम्हाला राहायला सुद्धा जागा रा राहणार नाही. मग आम्ही जायचो कुठं?
कांबळे.